नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 34 छाती असलेल्या ब्लाऊजचं पेपर कटिंग वापरून त्याची आपण ब्लाऊजची आणि अस्तरची कटिंग पाहणार आहोत. तर या अगोदर आपण जे पेपर पॅटर्न तयार केलेलं होतं ते आपलं 34 छाती असलेल्या ब्लाऊजचं होतं आणि त्यासोबतच आपण त्या ब्लाऊजची स्लीवची सुद्धा कटिंग बघितलेली आहे. तर त्या दोन्ही व्हिडिओची लिंक जी आहे ती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ते दोन्ही व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर मैत्रिणींनो, हे जे तुम्हाला समोर दिसत आहे हेच पेपर कटिंग आहे जे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये तयार केलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पेपर कटिंग वापरून ब्लाऊज पीस आणि अस्तर या दोन्हींची सुद्धा कटिंग करणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. तर इथे मी ब्लाऊजला मॅचिंग असं अस्तर घेतलेलं आहे आणि हे जे अस्तर आहे आपण इथे डबल फोल्डिंग मध्ये ठेवलेलं आहे. यामध्ये बंद बाजू जी आहे अस्तरची इथे मी माझ्या बाजूला घेतलेली आहे आणि ओपन बाजू जी आहे ती इथे समोर ठेवलेली आहे. इथे आपल्याला पेपर पॅटर्न ठेवून घ्यायचे आहे. तर सगळ्यात अगोदर इथे मी बॅक साईडचा पॅटर्न घेतलेला आहे. तर जर तुमचा हा ब्लाऊज जो आहे तुम्हाला बॅक हुकचा शिवायचा असेल तर इथे तुम्हाला बॅक साईडची जिथे बंद बाजू आहे तिथे आपल्याला 0.25 इंच जो कपडा आहे तो एक्स्ट्रा ठेवायचा आहे. आणि जर तुमचा बॅक साईडला बंद गळा असेल म्हणजेच बॅक साईडला तुमचा ओपन भाग नाही आहे तर तुम्हाला बॅक साईडचा जो भाग आहे म्हणजेच गळ्याकडचा जो भाग आहे बंद पाठीच्या भागाचा अस्तराच्या कपड्यावरती बंद बाजूकडे ठेवायचा आहे. यानंतर मी इथे पॅटर्नचा फ्रंट भाग घेतलेला आहे. तर हा पॅटर्न ठेवताना आता जो काही आपला फिटिंगकडचा भाग आहे तर तो मी आपल्या बंद बाजूकडे येईल अशा पद्धतीने इथे ठेवलेला आहे. तर ब्लाऊजचा जो काही बाहीचा भाग आहे तो शक्यतो मी अस्तरचा जो काही उभा भाग आहे तिथे कट करत असते, पण जर बाही तिथे नाहीच आपली पुरली तर मी ती आडव्या बाजूने काढत असते. तर इथे बाहीच्या दोन्ही बाजूला जॉईंट येत होता त्यामुळे बाही मी इथे आडव्या बाजूला ठेवलेली आहे आणि फ्रंटचा जो पॅटर्न होता तो मी इथे खाली ओढून घेतला आहे. आता मग आतमध्ये तुम्हाला इथे मोकळा स्पेस दिसत असेल तर त्यामुळे मी बॅकचा सुद्धा भाग वरती ओढून घेतलेला आहे आणि बॅकचा जो भाग आहे त्याच्या खालीच आपण 0.75 इंच अंतर सोडून क्रॉसपट्टीचा भाग मी इथे ठेवलेला आहे. कारण क्रॉसपट्टी जी आहे आपला कपड्यावर कट करताना 0.75 इंच जे अंतर आहे आपण पेपर कटिंगवरती वाढवलेलं नसतं, ते आपल्याला जेव्हा आपण जॉईंट करणार आहे फ्रंटचा भाग आणि क्रॉसपट्टी तेव्हा ते आपल्याला लागणार असतं. तर हे जे अंतर आहे आपण कपडा कटिंग करताना नेहमी वाढवायचं असतं आणि हे आपल्याला नेहमी ध्यानात ठेवायचं असतं की पेपर कटिंग करून झाल्यानंतर जेव्हा आपण कपड्यावरती क्रॉसपट्टी कट करणार आहोत तेव्हा ते 0.75 इंच जे अंतर आहे ते आपल्याला नेहमी वाढवायचंच आहे.
तुम्ही जर हे 0.75 इंच अंतर वाढवलं नाही तर जेव्हा तुम्ही फ्रंटचा भाग आणि क्रॉसपट्टी जॉईंट करणार तेव्हा तुमची जो फ्रंटचा भाग आहे तो इथे अर्धा पाऊण इंच आणि त्याची उंची जी आहे ते इथे कमी पडणार आहे. तर आहे ते पॅटर्न मी इथे ठेवून घेतलेले आहे आणि ते पॅटर्न जे आहे सगळ्या बाजूने मी इथे आखून घेतलेले आहेत. आता जेव्हा आपण हा फ्रंटचा पॅटर्न आखून घेतो त्यानंतर आपण यावरती टक्ससुद्धा मार्किंग केलेलं असतं. तर इथे मी हे चारही बाजूने आपण हा पॅटर्न आखून घेतला. त्यानंतर जिथे आपला टक्स संपतोय तिथे सुद्धा आपण नॉच मारून घेतलेले आहे, तर तिथे सुद्धा आपल्या खुणा करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जिथे आपले टक्स पॉईंट आलेले आहे त्या ठिकाणी सुद्धा मी आपण नॉच मारून घेतलेले आहेत, तर तिथे सुद्धा मी खडूने इथे खून करून घेतलेले आहे आणि हे जे आपण टक्स इथे जॉईंट करून घेतलेले आहेत. तुम्हाला इथे दिसत आहे की आपण कशा पद्धतीने हे टक्सचे मार्किंग जे आहे ते केलेले आहेत. यानंतर मी इथे स्लीव्ज ॲडजस्ट करून घेतलेली आहे आणि ती सुद्धा आपण सगळ्या बाजूने इथे आखून घेतलेला आहे. तर यानंतर आता मी बॅक साईडचा भाग घेतलेला आहे आणि त्याचं मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी अगोदर सगळ्या बाजूंनी इथे मार्किंग करून घेतलं. त्यानंतर जिथे आपल्या गळा रुंदीचा आपण नॉच मारलेला आहे तिथे सुद्धा आपण इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर जिथे गळा उंची आहे आपली तिथे सुद्धा मी एक मार्किंग करून घेतलं आणि त्यासोबतच खालचा जो आपला टक्स आहे पाठीमागच्या भागाला जो टक्स येतो त्या टक्सचं सुद्धा जिथे मार्किंग आहे ते मार्किंग मी इथे करून घेतलेलं आहे. यानंतर बॅक साईडचा जो खालचा भाग आहे सरळ रेषा येते तिथे आपण 0.75 इंच अंतर सोडून दिलेलं आहे आणि तिथे आपण क्रॉसपट्टीचे इथे मार्किंग करून घेतोय. तर 0.75 इंच जे अंतर आहे ते आपल्या क्रॉसपट्टीमध्ये वाढवायचं असतं, जे की आपण इथे पेपर कटिंग करताना वाढवलेले नाहीये, तर ते इथे या मार्किंगमध्ये मी वाढवून घेतलेलं आहे. तर इथे सगळ्या बाजूंचं आपण मार्किंग करून झालेलं आहे. आता हा जो अस्तरचा कपडा आहे आपण इथे कटिंग करून घेऊयात.
अस्तर जे आहे ते आपलं सगळं कटिंग करून झालेलं आहे. त्यानंतर जे मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो मी इथे घेतलेला आहे. तर इथे आपण मेन फॅब्रिकच्या कपड्याची इथे डबल फोल्डिंगची घडी करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपला पीस जो आहे अशा पद्धतीने ठेवायचा आहे की जिथे काठाची जी बाजू आहे इथे एकावर एक येणार आहेत. तर या पिसाला काठाचा जो भाग आहे तो एकाच बाजूला आहे, त्यामुळे आपल्याला काठाचा जो भाग आहे तो पाठीच्या भागाला घ्यायचा आहे की स्लीवच्या बाजूला घ्यायचा आहे हे आपल्याला अगोदरच ठरवून घ्यायचं आहे ब्लाऊज पीस कट करण्याच्या अगोदरच. तर इथे तुम्ही पाहू शकता हा जो काठ आहे आपण इथे पाठीच्या भागाला घेतला तर उरलेल्या भागामध्ये आपली स्लीव जी आहे ती बसणार नाही, म्हणजे दोन्ही बाजूने त्याला जॉईंट येणार आहे. तर इथे स्लीव्जला जॉईंट देण्यापेक्षा मी पाठीचा भाग जो आहे तो इथे प्लेन कट करणार आहे आणि बाहीचा जो भाग आहे तो पूर्ण इथे मी काठावरती कटिंग करून घेणार आहे. तर मी इथे काठावरती बाहीचा अस्तर जे आहे ते ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती मी पाठीचा बॅक साईडचा भाग ठेवला आहे आणि त्यासोबतच फ्रंटचा भाग आणि क्रॉसपट्टीसुद्धा मी इथे ठेवून घेतलेली आहे. तर आता ज्या काही गळ्यासाठी लागणाऱ्या तिरक्या पट्ट्या असतात त्या आपल्याला या मेन फॅब्रिकच्याच काढायच्या असतात. तर इथे आपल्याला हा जो भाग आहे तो जेवढा आपला मोकळा भाग येणार आहे तिथे मी हा तिरक्या पट्ट्या काढणार आहे आणि अर्ध्या भागात असा आपण इथे फ्रंटचा पॅटर्न आणि क्रॉसपट्टी कट करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी इथे बाहीचा भाग कट करून घेतलेला आहे, त्यानंतर फ्रंटचा भाग आणि क्रॉसपट्टी कटिंग केलेली आहे. तर जेव्हा आपण मेन फॅब्रिक कट करत असतो तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात घ्यायची आहे की मेन फॅब्रिकचा जो काही कपडा आपण इथे कट करतो अस्तर ठेवून तेव्हा आपल्याला अस्तरच्या भागापेक्षा पाव इंचानं कपडा जो आहे सगळ्या बाजूने आपल्याला एक्स्ट्रा ठेवून कट करायचा आहे. कारण बरेचदा फॅब्रिक जे आहे सिल्क असतं किंवा साडीचं जे काही फॅब्रिक आहे ते सुळसुळीत असतं, तेव्हा आपण अस्तर जेव्हा जॉईंट करत असतो तेव्हा तो कपडा जो आहे तो कमी पडण्याची शक्यता असते. तर तेव्हा नेहमी आपण जेव्हा कटिंग करतो तेव्हा पाव इंच जो कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो आपल्या इथे एक्स्ट्रा कट करायचा आहे आणि जो काही कपडा आपला जॉईंट केल्यानंतर एक्स्ट्रा उरत असतो तो आपण इथे काढून टाकू शकतो. तर इथे आपल्याला क्रॉसपट्टी आता कट करायची आहे. क्रॉसपट्टीसुद्धा आपण सेम त्याच पद्धतीने कटिंग करायची आहे. तर क्रॉसपट्टी आपण जेव्हा मेन फॅब्रिकची कटिंग करतो तेव्हा खालची जी सरळ लाईन आहे ती आपल्या ॲज it is आहे त्याच पद्धतीने कटिंग करायची आहे. फक्त आपल्या फिटिंगच्या बाजूने आणि वरच्या बाजूने पाव इंच अंतर जे आहे जास्त ठेवून क्रॉसपट्टी इथे कट करायची आहे. आता हा जो काही कपडा इथे उरलेला आहे त्या कपड्यातून आपण गळ्यासाठी लागणाऱ्या ज्या काही तिरक्या पट्ट्या आहेत ज्या आपण पायपिंगला वापरणार आहोत तर त्या तिरक्या पट्ट्या मी इथे कट करून घेत आहे. तर आता या तिरक्या पट्ट्या कशा पद्धतीने कट करायच्या आहे तर तुम्हाला ही व्हिडिओमध्ये दिसत असेल.
1 इंचाचं अंतर ठेवून 2 रेषा इथे मारलेल्या आहेत आणि अखंड तिरक्या रेषा मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. तर याला फक्त आपल्याला एकाच ठिकाणी जॉईंट येणार आहे आणि तेवढ्याच एका जॉईंटमध्ये आपलं पूर्ण गळ्याची जी पायपिंग आहे इथे रेडी होणार आहे. यानंतर आपल्याला जे पट्ट्या लागतात त्या म्हणजे हुक लुकसाठी लागणाऱ्या पट्ट्या, तर त्या पट्ट्या मी इथे अस्तरच्या कपड्यातून काढते. तर त्या पट्ट्या किती इंचाच्या काढायच्या, तर त्या पट्ट्या ज्या आहेत ते पूर्ण उंचीतून आपल्या पुढच्या गळ्याची जी उंची आहे ती मायनस करायची आहे आणि उरलेली जेवढी काही उंची आहे त्यामध्ये 1 इंच ॲड करून आपल्याला तेवढी हुक लुकसाठी पट्टी काढायची आहे. म्हणजे इथे ब्लाऊजची जी उंची आहे ती 14 इंच आहे आणि प्लस पुढचा जो गळा आहे तो आहे 6 इंच, तर त्यामधून आपल्याला 14मधून 6 इंच मायनस करायचे आणि जेवढी उंची उरणार त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे आणि तेवढ्या इंचाची आपल्याला हुक लुकसाठी लागणारी पट्टी काढायची आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण पेपर पॅटर्न वापरून कशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करायची आहे ते सविस्तर बघितलेलं आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.